मंडळी नमस्कार. कुठलं गाव?
सावरगाव विकासवाडी.
विकासवाडी. भाऊ तुमचं कुठलं गाव?
सावरगाव.
दादा तुमचं कुठलं गाव? विकासवाडी. दादा तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. तुम्ही?
चिंचोली काशी.
दादा तुम्ही?
चिंचोली काशी.
चिंचोली काशीदास. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक पुढ्यात आहे, काय वाटतं तुम्हाला तुमच्या गटामध्ये कोण विजय होईल?
आमच्या गणामध्ये आता गुलाब शेठ अ, उभे आहेत, विकी भाऊ, त्यांचं काम चांगले आहे. आता संतोषदादा पण नवा चेहरा उतरलेला आहे याच्यामध्ये, तर त्यांचं पण काम चांगलं आहे.
आशाताई बुचके पण आहेत.
आशाताईंची खूप कामं झालेली आहेत आमच्या गावामध्ये. दहा पंधरा वर्ष खूप चांगल्या प्रकारचे आशाताईंनी कामं केलेली आहेत.
काय यावेळेस कोणाला संधी मिळेल?
अ, संधी सांगू शकत नाही, कारण भरपूर मोठ्या स्वरूपात अ, रेसमध्ये सगळे एक नियोजन झालेले आहे, त्याच्यामुळं काय
संतोष चव्हाण कसा प्रतिसाद मिळेल?
नाही. दादांना पण चांगला प्रतिसाद आहे गावामध्ये. दादांचा नवा चेहरा आहे आणि गावातून बैलगाडी क्षेत्रातून.
चांगला प्रतिसाद. आता निलेश चव्हाण आशाताईंच्या सोबत गेले, काय किती फायदा होईल ताईंना?
हो, नाही, निलेश चव्हाणना चांगला फायदा होईल याचा शंभर टक्के.
फायदा होईल, पण निलेश चव्हाण प्रामाणिक आशाताईंसोबत थांबतील का?
हो, शंभर टक्के. हो, हा ते त्यांचं वैयक्तिक त्यांना त्यांचं मत माहिती, पण निलेश भाऊंचं काम चांगलं आहे.
नाही, ते अनेक वेळेला असं करतात आणि परत शेवटी शरददादाकडे जातात.
नाही, काय होतं काय ते प्रत स श- पक्षाची प्रतिष्ठा हे करून करावं लागतं त्यांना काही गोष्टी.
तर शरददादांनी निलेश चव्हाणांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती.
हां. हां, तशी द्यायला पाहिजे नव्हती, पण आता त्यांचं
दादा तुम्हाला काय वाटतं काय होईल मतदारसंघात?
काय होऊ शकतं, सगळे बडे बडे नेते उभे आहेत.
खूप पण एक अंदाज काय, आशाताईंना चिन्हाचा फटका बसेल का? आशाताईंनी खूप कामं पण केलेली आहेत.
मग काम आहे ताईंची भरपूर, असं सांगू शकत नाही कोणाचंच.
गुलाबशेठ पारखे,
शेठची बी कामं चांगली आहेत.
आता गुलाबशेठ पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले होते, पुन्हा ते शिवसेनेमध्ये थांबले. जर राष्ट्रवादीत गेले असते तर विजयी झाले असते का शिवसेनेमध्ये विजय होतील?
शिवसेनेमध्ये विजय होते.
विजय होतील, पण पुढे काय सगळा अंधार ना, सत्ता नाही ना वर.
तर पुढचं काय सांगायचं,
सत्तेसोबत गेलं पाहिजे विकास करायचा असेल तर. काय संतोष चव्हाणांना काय परिस्थिती राहील?
त्यांना पण राहील चांगलं प्रदर्शन.
चांगली राहील, तर ते विजय होतील, गुलाबशेठ विजय होतील, आशाताई विजय होतील.
नाही नाही तसं नाही, तसं सांगू शकत नाही कोणी विजय होईल, कोणीतरी एक विजय होईल ना.
जास्त उजवं काम उजवं कोणाचं आहे?
उजवं काम तसं शेड गुलाब शेठचं आहे, म्हणजे गुलाब शेठ आहे, ताईंचं बी काम आहे भरपूर आहे, दादांचं पण चांगलं मार्गदर्शन आहे.
गुलाब शेठचं आहे. आशाताईंचं पण काम चांगलं आहे, मार्गदर्शन संतोष दादांचं. आता वडज गावामध्ये मध्यंतरी ट्रस्टची जी भांडणं चालू होती तर संतोष चव्हाण विरुद्ध ट्रस्ट असा जो वाद पाहायला मिळाला, तर याचा काय फटका बसेल संतोष चव्हाण यांना?
ते ते नाही सांगता येत.
सांगता नाही यायचं. दादा तुमचं काय काय तिकडे राहील तुमचं गाव?
आमच्या गाव म्हणण्यापेक्षा आहे ना साहेब, वने साहेब, आमच्या इकडे आहे ना प्रॉब्लेम असा की सगळेच जा- लोकांशी म्हणजे नाळ जोडलेले उमेदवार आहेत सगळे, परंतु गाणामध्ये जे उभे आहेत ना निलेश भाऊ चव्हाण हे शंभर टक्के विन होणार गाणाचं.
बरं,
बाकीच्यांचे आता सगळे सगळ्यांचे चेहरे आणि सगळ्यांचे जनतेशी नाळ जोडलेली आहे.
पण निलेश चव्हाणांनी विधानसभेला शरददाचं काम केलं आणि आता झेडपीला ते आशाताईंकडे गेले.
नाही गेले म्हणजे त्यांना आता उमेदवारी दिली नाही, मग दुसऱ्या पण म्हणजे त्या पक्षाने दादानी अं, अन्याय नाही म्हणता येत, आता इच्छुक जास्त जण असतील त्यामुळे नसेल मिळाली.
शरददादांनी अन्याय केला.
मग आता त्यांना ताईसोबत मिळाली त्यामुळे मग ताईसोबत उभे राहील.
आशाताईंना कसा प्रतिसाद मिळेल?
नाही, प्रतिसाद तसं सगळ्यांनाच मिळणार आहे वेळेला काय शंभर टक्के.
तर निवडून एकच येणार ना, जास्त मतदारांचा कल कोणाच्या बाजूने राहील?
पण आता वेळेला हम्म, सगळ्यांच्याच बाजून राहील. मग आपण <laughs> निवडून आ- हम्म, तसं नाही, सगळेच एका चढ येते.
विजय कोण होईल? गुलाबशेठ पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले होते, तिकडून विजयाला जास्त चान्स होता का शिवसेनेमध्ये?
अं, नाही, इकडे सेनेमध्येच आहे ते योग्य आहे त्यांचं गेलं.
आहे ते योग्य आहे, पण पुढे काय स्कोप नाही ना.
हो, ते योग्य आहे. जरी नसलं तरी स्थानिक लेवलला समजा
निवडून आल्यानंतर विकास कसा करणार?
ते आल्यानंतरचा विषय समजा पुढं.
कसं आहे, शेवटी उद्याचा विचार केला पाहिजे की नाही?
बरोबर.
समजा ते निवडून आले तर निधी मिळाला पाहिजे, सरकारवर विचारायचं लागतं, हा परिणाम होतोच ना.
नाही होतो, बरोबर आहे ते अगदी बरोबर आहे. पण चाला
मग पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं
हम्म, नाही आहे तिथंच थांबणं योग्य आहे माझं तो वैयक्तिक.
आहे तिथं थांबणं योग्य असं मला वाटतं.
हो हो.
काय तुमच्यावर काय परिस्थिती राहील?
आता नगर नगरपालिकेची निवडणूक झाली. जुन्नर, मंचर, खेड आणि चाकण चारही नगर परिष नगर अध्यक्ष झाले शिवसेनेचे. आता वादळ शिवसेनेचं आहे, त्याच्यामुळं
हवा शिवसेनेची.
त्याच्यामुळं जिल्हा परिषदसुद्धा झेडपीचा अध्यक्ष उपाध्यक्ष शिवसेनेचेच होतील असं चिन्ह दिसतं.
तालुक्यात काय होईल?
आपल्या तालुक्यात आठ आठपैकी सहा सीटं तर शिवसेनेचे लागतील.
सहा जागा शिवसेनेच्या. कुठले कुठले गट
गट आता सावरगाव कुसूर
शिवसेनेचा?
शिवसेनेचा,
चला, बारव
राजुरी आपलं नारंगाव वारुवाडी
बाबू पाटे जे नेहा पाटे,
शिवसेनेचं सीट लागेल.
दोन,
त्याच्यावर राजुरी बेल्ले, त्याच्यावर ओतूर डिंगोरे, त्याच्यावर
चार, पिंपळवंडी राहील का?
आळे पिंपळवंडी
पाच.
आणि वरचा आपला तांबे बारव गट हा देवराम लांडेंच्या सुनबाई निवडून येतील.
त्यांचा पक्ष
पक्ष त्याला कोणता कोणताही पक्ष नसला हा पक्ष निवडून येतील ते.
ठरलेला नाही ना. मग तुमचं सहावी जागा कुठली शिवसेनेची? बोरीगट
राजुरी बेल्ले झाले,
राजुरी झालं की?
खोडद मांजरवाडी, मांजरवाडी खोडद
अच्छा, हां तेच ना, तो तुमचा विजय होईल शिवसेनेचा
शिवसेनेचे सीट निवडून येतील असं असं चिन्ह दिसतंय.
असा अंदाज आहे.
धनुष्यबाणाला मानणारी लोक भरपूर आहे.
धनुष्यबाण बाळासाहेब ठाकरेंचा पळाला ना,
पण सद सध्या तरी एकनाथ शिंदेची कामं आहेत.
ओ, धनुष्यबाण खरा कोणाचा, उद्धव ठाकरेंचा का एकनाथ शिंदेचा? खरी खरी चर्चा.
खरी अ, शिवसेना उद्धव ठाकरेंची, पण लोकांचा लोकांचा कल सत्तेबरोबर दिसतोय आणि धनुष्यबाण धनुष्यबाणामध्ये काहीतरी चिन्हात अ, शंभर टक्के आहे का लोकांचा कल धनुष्यबाणाकडे जातो बटन दाबताना.
सत्तेशिवाय शहाणपण नाही काय त्याला. आशाताई बुचके भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. भारतीय जनता पक्षाचा काय फटका बसेल का, काय होईल चिन्हाचा?
कमळ चिन्हावर शेतकरी माणसं नाराज आहे. एक वर्ष झालं कांद्याला बाजार नाहीत, टोमॅटोला बाजार नाही. आज जरी टोमॅटोला बाजार आहेत पण अ, हजार शेतकऱ्यातून दोन शेतकऱ्यांचे टोमॅटो चालू आहेत. त्याच्यामुळं जे जे चार लोकांक पैसे जायचे ते दोनच लोकांक जायला लागले.
आशाताई बुचके यांना राष्ट्रवादी काँग्रेसने जर मदत केली तर काय फायदा होईल?
इथं आता विषय असा आहे का पक्षापेक्षा वैयक्तिक माणसाला किंमत जास्त आहे.
आता आशाताईंनी कामं पण खूप केलीत ना, म्हणजे आशाताईंनी एवढं कोणीच काम केलं नाही.
आशाताईंनी वीस वर्ष जिल्हा परिषद काम चांगलं केलेलं आहे. आशाताईचं काम पण चांगलं आहे जिल्हा परिषदमध्ये, पण लोकांना नवीन नवीन माणसांचं संधी पाहिजे.
पण नवीन नवीन आता शिकायला लागणार पाच वर्ष ना.
पहिल्यासारखं शिकण्यासारखं काय राहिलं नाही.
आता आशाताई बुचके समजा या मतदारसंघामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी युती झाली आणि आशाताई बुचके जर घड्याळाचे चिन्ह उभे राहिल्या तर काय होईल?
घड्याळ चिन्हावर मतदान ताईला जास्त होऊ शकतं.
जास्त होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.